नेमके आले पिकाचे बाजारभाव काय चालू आहे, चला तर मग जाणून घेऊ आजच्या बाजारभाव व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अक्षय, तुम्ही बघता Agro farma. शेतकरी मित्रांनो, शेती संबंधित या चॅनलवरती रेग्युलरली नवीन नवीन व्हिडिओ येतच असतात किंवा आले पिकाचे बाजारभावाविषयी रेग्युलरली व्हिडिओ येतच असतो. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो काय करायचे, जर कधी तुम्ही या चॅनल नवीन असाल तर या चॅनलला आता Subscribe करायचे, जेणेकरून काय होईल, ज्यावेळेस आपला व्हिडिओ अपलोड होईल तर सर्वप्रथम नोटिफिकेशन ही तुम्हाला जाईल, जर कधी तुम्ही Subscribe वगैरे केलेले असाल तर. आणि त्यातूनच तुमचा शेतकरी मित्रांनो निश्चितच फायदा देखील होऊ शकतो. बाकी शेतकरी मित्रांनो, आजचे जे काय आले पिकाचे बाजारभावाविषयी जर बोलायचं म्हटलं तर आपल्याकडे दोन भागातली खरेदी तुम्हाला सांगतो. कन्नड भागामध्ये आणि फुलंब्री भागामध्ये आपल्याला जे चालू रेट आहे ते तुम्हाला सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला दोन्ही भागामध्ये आपल्याला चौतीसशे रुपयापासून तर चार हजार रुपयापर्यंत देखील आपल्याला इथं खरेदी इथे बघायला मिळत आहे. त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, जे ज्या ज्या शेतकऱ्यांचा डागी माल होता तर त्याची देखील खरेदी आपल्याला आठशे रुपयापासून तर बाराशे रुपयापर्यंत खरेदी आपल्याला इथं बघायला मिळत आहे. बाकी शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहात कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि त्यासोबतच तुमच्या भागामध्ये आले पिकाचे बाजारभाव काय चालू आहे व डागी मालाचे भाव काय चालू आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा, जेणेकरून आपल्या इतर शेतकऱ्यांचा निश्चितच फायदा होत आलेला आहे. बाकी या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला Subscribe मात्र नक्की करा, जेणेकरून काय होईल माहिती शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस देखील आपल्या आले पिकाचे बाजारभावाचा रेग्युलरली अपडेट आपण या चॅनलवर देतच असतो आणि त्यातूनच तुमचा निश्चितच कुठं ना कुठं फायदा देखील नक्कीच होऊ शकतो. त्यासाठी या चॅनलला Subscribe करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या आले उत्पादक शेतकऱ्यांमध्ये देखील नक्कीच पोहोचवा. चला तर मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.